नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण 3 अंकांपासून संख्या कशा बनवायच्या ते पाहिलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 अंकांपासून संख्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपले पहिले अंक आहेत 2, 4, 3, 5. आता यापासून आपल्याला किती संख्या बनवायच्या आहेत नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा 4 अंक दिलेले असतील तर तेव्हा आपल्याला 24 संख्या तयार करता येतात आणि प्रत्येक अंकापासून आपल्याला 6-6 संख्या बनवायच्या आहेत. म्हणजे 2, 4, 3 आणि 5 यामध्ये आपल्याला 2ने सुरुवात होणाऱ्या 6 संख्या, 4ने सुरुवात होणाऱ्या 6 संख्या, 3ने सुरुवात होणाऱ्या 6 संख्या आणि 5ने सुरुवात होणाऱ्या 6 संख्या अशा एकूण 24 संख्या बनवायच्या आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूया. पहिला आपला अंक आहे 2. आता आपल्याला 2ने सुरू होणाऱ्या 6 संख्या बनवायच्या आहेत. बघा बरं, तर काय करायचं आहे, हे आपण पहिल्यांदा आहे तसं लिहून घ्यायचं आहे. बघा, 2435 ही आपली पहिली संख्या झाली. आता आपल्याला दुसरी संख्या बनवत असताना काय करायचं आहे, ह्या 35चं फक्त उलटं करायचं आहे, म्हणजे 2453 आपल्या दोन संख्या झाल्या. आता आपण इथं काय केलं आहे, 2 आणि 4 आधी घेतले. आता 2 आहे तसं आपल्याला घ्यायचंच आहे, पण ह्या 4च्या ऐवजी आपल्याला 3 अगोदर घ्यायचं आहे आणि मग राहिलेले हे 2 अंक लिहायचे आहेत, म्हणजेच 2345. आता आपल्याला पुढील संख्या बनवत असताना 45चं उलटं करायचं आहे, म्हणजेच 2 3 आहे तसं 2354. बघा बरं, 4 संख्या तयार झाल्या आपल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण 2 4 घेतलं, 2 4 घेतलं, 2 3 2 3. आता राहिला कोणता अंक, 2 5. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 2 5 आधी घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे 4 आणि 3 लिहायचं आहे. म्हणजेच कोणती संख्या तयार झाली, 2534. आता आपल्याला ह्या 34चं उलटं करायचं आहे. बघा बरं, 2543, म्हणजेच 2000च्या आपल्या एकूण 6 संख्या तयार झाल्या. आता आपल्याला ह्या 4 पासून 6 संख्या बनवायच्या आहेत. बघा बरं, इथं काय करायचं आहे आपल्याला, 4 सुरुवातीला घ्यायचं आहे, 4 2 आणि मग 3 5, म्हणजे आपली कोणती संख्या तयार झाली, 4235 ही संख्या तयार झाली. आता पुढील संख्या बनवत असताना या 35चं आपल्याला उलटं करायचं आहे, म्हणजेच 4253.
ठीक आहे, आता काय बनवायचे आहे तर 4325. आता आपल्याला 25चं उलटं करायचं आहे, 4352. आता आपल्याला काय करायचं आहे तर ह्या 5ला अगोदर घ्यायचं आहे, म्हणजेच 4532 आणि या 32चं उलटं 4523. तर बघा बरं, 4 सुरुवातीला असणारे 6 संख्या झाल्यात का? 1, 2, 3, 4, 5, 6. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, 3ने सुरू होणाऱ्या 6 संख्या बनवायच्या आहेत. बघा बरं, 3, 2, 4, 5. कोणती संख्या तयार झाली? 3245. आता ह्या मागच्या दोन्हींना उलटं करायचं आहे, म्हणजेच 3254. ठीक आहे, आता आपण 3 नंतर 2 लगेच घेतले. आता काय करायचं आहे, 3 नंतर लगेच 4 घ्यायचं आहे, म्हणजेच 3425, ह्या 25चं उलटं 3452. आता 3 नंतर लगेच 2 घेतलं, 3 नंतर लगेच 4 घेतलं, राहिलं कोण? 5. म्हणून 3524 आणि इथं 3542. आता आपण 3च्या 6 बनवल्या का बघा, 1, 2, 3, 4, 5, 6. 3 पासून 6 झाले. आता राहिला कोणता अंक? 5. 5 पासून आपल्याला 6 संख्या बनवायची आहेत. बघा बरं, 5 पहिल्यांदा लिहिलं, त्यानंतर 2, 4, 3, म्हणजेच 5243 झालं. आता ह्या 43ला फक्त उलटं करायचं आहे आपल्याला, म्हणजेच 5234. दुसरी संख्या तयार झाली. आता 5 नंतर लगेच आपण काय घेतलं आहे, 2 घेतले. आता काय घ्यायचं आहे, 2ला गाळायचं आणि 3 घ्यायचं अगोदर, 5324. आता हे 24ला उलटं करायचं आहे, 5342. आता त्यानंतर आपल्याला किती झाल्या बघा बरं, 1, 2, 3, 4, म्हणजे अजून 2 संख्या आपल्याला बनवायच्या आहेत. मग 5000, आता इथं 5200 झाले, 5200, 5300, 5300, म्हणजे राहिलं कोण? 5400. म्हणून 5423 पहिली संख्या आणि या 23चं उलटं 5432. अशा पद्धतीने बघा बरं आपल्या 24 संख्या तयार झाल्या का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. म्हणजेच जेव्हा 4 अंक दिले जातात तेव्हा आपल्याला एकूण 24 संख्या बनवता येतात. आता त्यानंतर पुढील आपले अंक पहा बरं, 9 8 7 1 याच्यापासून आपल्याला 24 संख्या बनवायच्या आहेत. आता लक्ष द्या बरं, मगासारखंच आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, 9 पासून बनवायच्या आहेत. म्हणून आपल्याला इथं काय करायचं आहे, 9 8 7 1 म्हणजेच 9871. आता 9800 तसंच ठेवायचं आणि फक्त 71ला उलटं करायचं आहे, म्हणजेच 9817. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला 9 आहे तसं लिहायचं आहे. आता 800च्या 2 झाल्या म्हणून हे 3 अंक घेताना काय करतो आपण, 2 संख्या, म्हणून 700 पासून 2 पाहिजेत, म्हणून 9781 आणि 9718. आता राहिला कोण अंक, 1 सुरुवातीला घ्यायचा आहे, 9178 आणि त्यानंतर 9187. बघा बरं 6 झाल्या का, 1 2 3 4 5 6. ठीक आहे, 9 पासून झाल्या. आता 8 पासून सुरुवात करायची, म्हणजेच 8917 आणि 8971. ठीक आहे. आता आपल्याला परत 8000च्याच, आता 900 घेतलं आहे आपण, म्हणून आता काय घ्यायचं आहे, 700 घ्यायचं आहे. 8719 आणि 8791. 700 झाले. आता राहिलं कोण, 100 घ्यायला पाहिजे, म्हणून 8179 आणि 8197. बघा बरं 8000च्या 6 झाल्या का, 1 2 3 4 5 6. ठीक आहे. आता राहिलं कोण, 7. आता 7000 पासून आपल्याला 6 संख्या बनवायच्या आहेत. 7 1 9 8. कोणती झाली बरं, 7198. आता ह्या 98चं उलटं करायचं आहे, 7189. ठीक आहे. आता पुढं आपल्याला काय करायचं आहे, 7891. आता 91ला उलटं 7819. आता 7100 झालं, 7800 झालं. आता राहिलं कोण, 7900. म्हणून काय करायचं आहे, 7981 आणि 7918. बघा बरं आता 7000 पासून 6 झाल्या का, 1 2 3 4 5 6. ठीक आहे. आता उरलं कोण, 1. आता आपल्याला 1 पासून 6 संख्या बनवायच्या आहेत, म्हणजेच 1789, 1798. आता 700च्या झाल्या, आता कितीच्या, 800च्या, 1800.
79, 1897. किती झाल्या बघा बरं, 1 2 3 4. ठीक आहे, अजून 2 राहिल्या. 1000, आता 1700 झालं, 1800 झालं, म्हणजे राहिलं कोण? 1900, 1978 आणि 1987. आता बघा बरं, 9 8 7 1 याच्यापासून 24 संख्या तयार झाल्यात का ते आपण मोजूया. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24. संख्या 24 झालेल्या आहेत. आता आपले पुढील अंक आहेत बघा बरं, 5 0 4 3. आता आपल्याला याच्यापासून किती 24 बनवायचे आहेत का? तर नाही. मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की काय 0 असेल तर त्या शून्यच्या संख्या गाळायच्या. आता जेव्हा आपल्याला 4 अंक दिलेले असतात तेव्हा आपण काय करतो, प्रत्येक अंकापासून 6 संख्या बनवतो. म्हणजेच 5 पासून 6, 4 पासून 6 आणि 3 पासून 6. 4च्या संख्या शून्यच्या संख्या आपण गाळलेल्या आहेत. म्हणजेच किती होणार, 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18. म्हणजेच या अंकांच्या पासून आपल्याला 18 संख्या बनवायच्या आहेत. चला तर मग आपण पाहूया. आता आपण सुरुवातीला 5 पासून बनवणार आहोत. म्हणजेच 5043, 5034. ठीक आहे, आता 5 नंतर 0 घेतले, आता 5 नंतर लगेच आपल्याला 3 घ्यायचं आहे. बघा बरं, 5304 आणि 5340. आता 5000, 5 नंतर 0 घेतलं, 5 नंतर 3 घेतलं, 5 नंतर 3, आता राहिलं कोण? 4. तर 5 नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? 4. म्हणजे 5430 आणि 5403. 6 संख्या झाल्या का बघा, 1 2 3 4 5 6. ठीक आहे, आता शून्यच्या 6 संख्या आपण गाळायच्या आहेत. पुढं कोण आहे? 4. मग 4 पासून आपल्याला 6 संख्या बनवायच्या आहेत. 4 3 5 0 म्हणजेच 4350. आता या 50चं उलटं म्हणजेच काय? 4305. आता 4300 घेतले, आता आपल्याला 4500 घ्यायचं आहे. 4530, 4503. आता 4500 झालं, 4300 झालं, मग 4 नंतर 0 लगेच घेतले का? नाही, म्हणून 4035 आणि 4053. बघा बरं, 1 2 3 4 5 6 झाले. आता राहिलं कोण? 3. 3 पासून आपल्याला संख्या बनवायची आहेत. बघा बरं, 3045, आणि 3054. ठीक आहे. त्यानंतर 3450, 3405. ठीक आहे. त्यानंतर 3540 आणि 3504. बघा बरं, 1, 2, 3, 4, 5, 6. आता आपल्या 18 संख्या झाल्या का पहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला 4 अंक दिलेले असतात तर तेव्हा त्या 4 अंकांच्यापासून आपल्याला 24 संख्या तयार करता येतात. तर अशा पद्धतीने तुम्ही संख्या तयार करू शकता.